लहान मुलींपासून ते वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वांच्याच प्रचंड उत्साहात पुणे वुमेन्स हाफ मॅरेथाॅन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. भल्या पहाटेच पाषाण रोडवरील ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावर झालेल्या मॅरेथॉनला सुमारे साडेतीन हजारहून अधिक महिला व मुलींनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पुण्यातील फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात आली. मॅरेथॉनमध्ये सहभागी मुली व महिलांनी भल्या सकाळी धमाकेदार संगीताच्या तालावर झुंबा नृत्य केलं. त्यानंतर एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर अशा विविध गटांमध्ये महिला आणि मुलींची ही मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. सदर स्पर्धेत लहान मुलींचा उत्साह अगदी पाहण्यासारखा होता. या स्पर्धेत चेतन दत्ताजी गायकवाड विद्यालयाच्या चारशे, आयडियल इंग्लिश मराठी व उर्दू शाळेच्या चारशे तसेच महादजी शिंदे शाळेच्या दोनशे विद्यार्थी व विद्यार्थिनी आणि मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला असल्यानं ही स्पर्धा अत्यंत जोरदार प्रतिसादात यशस्वीरित्या पार पडली. फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व पुणे महिला हाफ मॅरेथॉनचे संस्थापक सेवानिवृत्त कमांडर जितेंद्र नायर तसंच पुणे महिला हाफ मॅरेथॉनच्या रेस डायरेक्टर व फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या सक्रिय सदस्या फातिमा चक्कीवाला यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार यांच्यासह कैलास गायकवाड, उदय वाळुंज, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह स्पर्धेचे आयोजक उपस्थित होते. यावेळी सुनेत्राताई यांच्या हस्ते स्पर्धेतील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व स्पर्धकांनी एकच जल्लोष केला.
पुणे हाफ मॅरेथॉनच्या या स्पर्धेसाठी मला इथे आज मिस फातिमाने बोलवले इकडे मला, आणि ही वुमन एम्पॉवरमेंटसाठी स्पर्धा असल्यामुळे मी आवर्जून इकडे आज म्हणजे रात्री बारामतीवरून इथे आले आणि खास आज सा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे आणि या दोन्हीचा संगम आहे. कारण वुमन आज ज्या आम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने महिला बघतोय, आज आपण या एकोणसत्तर वयाच्या माझ्या या माता आहेत त्यासुद्धा या स्पर्धेमध्ये धावलेल्या आहेत आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी एवढ्या सगळ्या आम्ही महिला एकत्र येतोय आणि मी पण इथं हजर झालं पाहिजे म्हणून मग मी इकडे आले आणि आम्ही सगळ्या सगळ्या सह या सगळ्या सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेली आहे. तर प्रत्येक दिवसच आम्ही महिलांचा असला पाहिजे असं माझं मत आहे. आपण यावर्षीचं तर सगळी थीम आहे की महिला सक्षमीकरण. महिला सक्षमीकरण आपण सगळं म्हणतो, पण महिलांबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचंसुद्धा सक्षमीकरण झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण आपण जेव्हा म्हणतो की खांद्याला खांदा लावून आपण सगळं आपण मार्गक्रमण करत असतो तेव्हा संसाराचा गाडा चालत असताना दोन्ही समांतर चाललं पाहिजे, दोन्ही चाकं चांगली चालली पाहिजे समांतर, तर दोघांचं अंडरस्टँडिंग तसं झालं पाहिजे. तेव्हा महिलांचं सक्षमीकरण करण्याबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचं सुद्धा सक्षमीकरण म्हणजे ते अंडरस्टँडिंग राहिलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. अशा प्रकारच्या मॅरेथॉन स्पर्धांमुळे आम्हा महिलांना प्रोत्साहन मिळतं, सगळ्यांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि करोनाच्या काळापासून आरोग्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांना कळलेलंच आहे.
I am Fatima, the race director of Pune Women's Half Marathon. Today we have different categories of the run, that is twenty-one kilometers, ten kilometers, five kilometers and five kilometers and three kilometers charity bib. The, uh, six, six, at six o'clock we had the flag off of twenty-one kilometers and fi-, uh, ten kilometers. At seven o'clock we have the flag off of five kilometers, and at seven thirty we have the flag off of, uh, five kilometer charity bibs and three kilometers charity bibs. The participants are three thousand five hundred and the chief guest, uh, uh, is, uh, Sunetra Pawar and Kailash Gaikwad, Home Minister from Bombay.
Hello, मैं Sarita Nair from Chetan Dattaji Gaikwad English Medium School and Junior College Khadki. आज मैं फ्री रनर्स चैरिटेबल ट्रस्ट का धन्यवाद करना चाहती हूँ कि उन्होंने हमारे इस इवेंट को स्पॉन्सर किया और हमारे तीन सौ स्टूडेंट्स विद मदर्स को यहाँ पे इनवाइट किया इस बड़े अच्छे इवेंट को पार्टिसिपेट करने के लिए, जो कि एक हेल्थ के लिए और बच्चों को अवेयरनेस बढ़ाता है। और फ्री रनर्स चैरिटेबल ट्रस्ट हमारे स्कूल के साथ और भी अच्छी तरह से जुड़े हुए हैं और हमारे स्कूल को सपोर्ट करते हैं।
नमस्कार, मी सुषुप्ती खानापुरे, मी वानवडी एरियामध्येच राहते आणि पी फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मा मी गेली दोन वर्ष योगा आणि रनिंगच्या प्रशिक्षणासाठी जात असते. मी आत्ता पाच किलोमीटरमध्ये सहभागी झालेली आहे. फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आम्ही विविध सेवाभावी उपक्रम करत असतो, ज्यामध्ये महिला सक्षमीकरणावरती भर असतो. तर आमच्या संस्थेतर्फे फातिमा मॅडम ज्या स स्पर्धा संचालक आहेत त्यांच्याच प्रमुख मार्गदर्शनाखाली हे चॅरिटी ड्राईव्ज आम्ही करत असतो, सेवाभावी कामं. तर त्यात आम्ही अंध मुलांना योगा वर्ग, गरीब घरातील किंवा दु दुर्बल घटकातील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी योग प्रशिक्षण, शारीरिक शिक्षणाचे वर्ग आयोजित केले जातात. तसंच महिला सक्षमीकरणासाठी केक बनवण्याचे प्रशिक्षण, ज्या जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, कौशल्य प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जातात. आणि पी डब्ल्यू एच एमचं हे जे आजचं नियोजन आहे त्यातही बहुसंख्येने महिला वर्गाचा पुढाकार आहे.